तिसरी तुकडी. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. महोदय, अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका मराठा कुटुंबात झाला. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श व लोक कल्याणकारी राजा होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव आई जिजाबाई असे होते. आई जिजाबाई धार्मिक स्वभावाच्या असूनही गुण, स्वभाव आणि व्यवहारातही निपुण स्त्री होत्या. या कारणास्तव रामायण, महाभारत आणि भारतीय शिवरात्म्यांच्या तेजस्वी कथा ऐकून व शिकून बाल शिवाजी महाराजांचे संगोपन केले. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या एवढ्या मुलांना गोळा करून त्यांचे नेते बनून व किल्ले लढण्याचा आणि जिंकण्याचा खेळ खेळत असे. विवाह 14 मे 1640 रोजी सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. त्यांच्या मुलाचे नाव संभाजीराजे असे होते. ते शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र व उत्तराधिकारी होते. छत्रपती शिवाजी महाराज 1630 ते 1680 हे एक महान भारतीय रणनीतिकार होते. महाराजांनी 1674 मध्ये पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवणार. जय हिंद, जय शिव.